Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
कृष्ण हरी. आज माऊलींना वंदन करून ज्यांच्या वाणीतून आपण श्रीरामाची कथा ऐकतोय, आदरणीय भरत महाराजांना वंदन करून, सर्व व्यासपीठावर बसलेले सर्व संतांना वंदन करून, समोर आमचे मित्र आलेले प्रताप भाऊ, गोंडूदादा, समोर बसलेले सर्व भाविक माता बंधू भगिनी, आपल्यालाही अभिवादन करतो, आपल्यालाही वंदन करतो. खरं महाराजांच्या वाणीतून आपण कथा श्रवण करत आहोत आणि असं म्हटलं जातं की संत समजायचे असतील तर पहिले ग्रंथ समजावा लागतो आणि भगवंत समजायचा असेल तर पहिले संत समजावे लागतात. आज इथे आपल्याला रामाच्या नगरीत आपण भगवंतपणे, संतपणे आणि ग्रंथपणे तिघीचा योगायोग आपल्याला सर्वांना संधी मिळालेली आहे आणि मला वाटतं आपण भाग्यवान आहोत की त्या संधीचं सोनं आपण करून घेतोय. आणि महाराजांच्या माध्यमातून खरं आपली भारतीय संस्कृती आणि महाराष्ट्रात आज रक्षाबंधनचा पण दिवस आहे. आमच्या माता भगिनींना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा देतो की आपण आज रक्षाबंधन असून सुद्धा आपण इथे अयोध्येला आलात आणि आज महाराजांच्या वाणीतून श्रवण करत असताना नक्कीच मागच्या वेळेलाही काशीला आलो त्यावेळेलाही इतका मोठा समूह होता, आजही इतका मोठा समूह आपण महाराष्ट्रातून जळगाव इथे आलेलो आहोत. आणि आज अयोध्येमध्ये आल्यानंतर आपण, कारण बऱ्याच वेळेला समुद्रात पाणी सारखंच असतं पण घेण्यावरती असतं, कोणी त्याच्यात पाय धुतं, कोणी मोती काढतं, तर कोणी मासे पकडतं. तसं जग सर्वांसाठी सारखंच असतं, आपण काय घ्यायचं आपण ठरवायचं असतं. आणि मला वाटतं आपण अयोध्येला यायचं ठरवलं त्याच्यामुळे नक्कीच पुण्य आपल्याला महाराजांच्या वाणीतून मिळणार नक्कीच आहेच आपल्याला. खरं आज भारतीय संस्कृती असं म्हटले की परमेश्वर आपल्याकडे येऊ शकत नाही म्हणून निर्माण केली आई, की आम्ही म्हणतो की पंढरपूरला नाही गेलं तरी चालेल पण आईनी वडिलांची सेवा केली पाहिजे. आणि भगवान आपल्याशी बोलू शकत नाही म्हणून भरत महाराज सारखे संत निर्माण केले की त्यांच्या वाणीतून आपण ऐकतो.
आणि या माध्यमातून, कारण कोणाला तरी जोडण्यासाठी मला वाटतं एक मित्र लागतो. आदरणीय नितीन दादा आपल्याला सतत जोडण्याचं काम करतात, म्हणून मला असे मित्र निर्माण केले. हे समन्वय साधून आपली भारतीय संस्कृती, ग्रंथ हे सर्व आपण एकत्र आणतो आणि महाराजांच्या वाणीतून आपण सर्व एकत्र असताना कुंडलेश्वराही महाराजांचं खूप मोठं काम चालू आहे आणि त्या कामामध्ये मला वाटतं आपण सर्वच, कारण आज बघत असाल तर महाराष्ट्रात सर्वात मोठं जर तीर्थक्षेत्र होईल तर कुंडलेश्वर होणार आहे की वीस एकरमध्ये मला वाटतं इतकं कुंडलेश्वर मोठं तीर्थक्षेत्र होणार आहे. आणि तुम्ही आम्ही त्याच्यामध्ये नक्की आपल्याला सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये महाराज सतत प्रयत्न करत असतात. महाराजांची मागच्या काळात तब्येत जरी खराब होती पण महाराजांनी कधीच काम थांबवलं नाही, स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करून पण मला वाटतं सेवा देण्याचं काम महाराजांनी केलं. आज आपण खरं महाराजांच्या वाणीतून आपण भाग्यवान आहोत की ते आज आम्हाला पूर्ण वेळ ऐकायला मिळाली कथा, पण अर्धा तास का होईना सुग्रीवालीचं राजकारणातून प्रताप भाऊने सांगितलं तसं की राजकीय लोकांना संतांचा वारसा जरूर लागतो. जसं तुकाराम महाराजांचा वारसा शिवाजी महाराजांना लागला होता आणि मला वाटतं राजकारण संतांच्या वारसाशिवाय राजकारण होऊ शकत नाही. आणि महाराजांचे आशीर्वाद मला वाटतं सतत आमच्या पाठीशी आहे, आपल्या सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत. तुम्ही दिलेले आशीर्वाद आम्हाला प्रेरणा देतात काम करण्यासाठी. आणि ते असं म्हटलं जातं की सेवेतून सत्ता आणि सत्तेतून परत सेवा, हाच एक संदेश घेऊन मला वाटतं महाराजांच्या वाणीतून त्यांच्या संदेशातून घेऊया. पुन्हा मी आपल्या सर्वांचं मनोपूर्वक शुभेच्छा देतो. महाराजांना पुन्हा खूप खूप शुभेच्छा देतो की महाराज तुम्ही इतके कष्ट करून इतक्या लोकांना आज इतक्या माध्यमातून मला वाटतं इतक्या दूर आणून, कारण नियोजन येणं सोपं आहे, ट्रेनमध्ये बसणं सोपं आहे, पण त्याच्या दोन तीन महिन्या अगोदरपासून रिझर्वेशन करणं, इथली व्यवस्था करणं खूप कठीण असतं. कारण नितीन दादाचं आमचं या संदर्भात बऱ्याच वेळेला बोलणं होत असतं, पण मला वाटतं इतक्या चांगल्या पद्धतीने नियोजन आणि इतक्या चांगल्या वातावरणामध्ये मला वाटतं आपण श्रीरामाची कथा श्रवण करताय, म्हणून आपण नक्की भाग्यवान आहात. एकदा स्वतःसाठी जोरात टाळ्या वाजवा की आपल्याला हे भाग्य मिळालेलं आहे इतक्या येऊन, नाही तर कारण मागच्या काळात कोरोनामध्ये बरेच लोक चालले गेले महाराज, आणि मला वाटतं आपण सर्व त्याच्यातून वाचलो आहोत. म्हणजे श्रीरामाची पुण्याई, श्रीरामाचे आशीर्वाद आपल्या पाठीशी होते म्हणून ती संधी आपल्याला मिळाली. पुन्हा आपण एकदा श्रीरामाच्या मस्तकी चरणी जाऊया, श्रीरामाला वंदन करूया, एवढंच आपल्या सर्वांना विनंती करतो. पुन्हा पूर्ण वेळ थांबायला आवडला असतं महाराज, पण पाच वाजता फ्लाईट आहे, उद्याची मीटिंग, म्हणून आपल्या सर्वांचीच माफी मागून रजा घेतो, कारण पंचवीस तारखेला मोदी साहेब परत जळगावला येणार आहे, त्याची सुद्धा तयारी आम्हाला करायची, म्हणून आपल्या सर्वांचीच माफी मागून रजा घेतो, महाराजांची माफी मागून रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.